शिवाजी महाराजांच्या काळात होळी कसे खेळायचे? असे म्हटले जाते की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होळीचे लोकोत्सव स्वरूप असे होते की रायगडावरील मंदिर ते बाजारपेठ इथे एक मोठे पटांगण करण्यात आले होते. त्याचे होळीमाळ असे नाव ठेवण्यात आले होते. रायगडावर शिरकाई माता हिच्या साक्षीनं होळीच्या माळावर होळी उत्सव, नवरात्र उत्सव आणि देवीची यात्रा सुरू करण्यात आली. चैत्र पौर्णिमेचा उत्सव म्हणजेच होळीचा उत्सव शिवाजी महाराजांनी सुरू केला होता. या घटनेचा पूर्ण तपशील जरी उपलब्ध नसला तरी राज्याभिषेक सोहळ्यावरनं याची कल्पना येते. यात हुताशनी पौर्णिमेसाठी पूजेची दक्षिणा अर्धा रुपये दिल्याची नोंद आहे. शिवाजी महाराजांनी सोळाशे एकाहत्तर साली रायगडावर होळी केल्याची नोंद आहे. शिवाजी महाराजांनी घालून दिलेला पायंडा पेशवाईच्या अखेरच्या दिवसापर्यंत सुरू होता. होळी उत्सव दरम्यान होळीच्या माळावर खिळे यायचे, सोंगे काढली जायची, हलगीच्या सुरात दानपट्टा, बांती, तलवार, कुस्तीचे फड रंगायचे. शिवाजी महाराज यावेळी प्रत्यक्ष उपस्थित राहत असल्यानं सगळे हौसे नवसे आपली कला दाखवत असत.